16 वर्सां आमी ल्हान सुरू केल्ली, तेच्या नंतर गोंयांत आतां 50 वारी जाल्या आनी आमची ही वारी ल्हानूच आसा. सगळ्यात गोंयांतसून ल्हान वारी म्हणटा ती देवकृष्ण वारकरी मंडळ, म्हणजे लिमिटेड लोकांक घेवन वयता आनी सगळ्यात पयलीं गोंयांतसून पंढरपुराक सुद्दां पयलीं पावता ती आमचीच वारी देवकृष्ण वारकरी मंडळ. वारकरी खूब येता पूण तेंची वेवस्था जायना आनी वारकरी हे तीन तरेचे आसता, हौशी, गवशी आनी नवशी. हौशी म्हणजे मोठे गेल्ले आसता आनी गवशी म्हणजे तूं वयता जाल्यार तो येता, तो येता जाल्यार तूं वयता, अशें आसता. आनी जे नवशी आसता न्ही ते सामके आमी पंढरपुराक वयतलेच म्हणून जे भायर सरता न्ही थंय मागीर येदो व्हडलो तिळारी सुद्दां घाट आसून तो घाट पार करून आमच्या विठ्ठलाच्या चरणा कडेन पावता. अशें हें आमचें नवशी. आतां आमच्या वारीक खूब सगळे समजता आमी हिंदूच आसा म्हणून, पूण आमच्या वारीक राजू क्लेमेट हो ख्रिश्चन गेल्या 13 वर्सां आमच्या वारी बरोबर आसता आनी 13 वर्सां तो ही वारी फुडें वयपाक जाय म्हणून झडटा आनी त्या भायर तो श्रावण म्हयनो फूल शिवराक पाळटा असो हो राजू क्लेमेट. ताका सगळ्यांनी ताळयो मारून दिवपाक आवडटा. आयज आमकां याद येता आमच्या सुधाकांत भोसलेची, तो बऱ्या पैकी पकवादक आशिल्लो आनी आमच्या वारीक सामको तो भजनाक सामको फुडें आसतालो, पूण तो आयज आमच्या ना म्हणून आमकां खूब वायट दिसता. म्हणून हांव ताका तेजी याद आमच्या सगळ्यां भितर आसा. आतां आनी हांव चड कांय सांगिना, उशीर जाल्लो आसा, पूण तुमच्या सगळ्यांचे
मला रेकॉर्डिंग करतो मी.
हांगाच्यान पंढरपूर वतात आनी 16 वर्सां हांगाच्यान पंढरपूर वचप आनी तांची सेवा आनी तांकां मदत करपाक आपण आहे मदत करण्यासाठी बरं वाटतं, कारण आपल्या माणसांना आपण पोचणं, आपण म्हणतात की नाती असून फायदा नाही, कारण घरे असावी घरासारखी, नको फक्त भिंती, त्यात असावे प्रेम, नको फक्त नाती. आणि ते तुम्ही दाखवून दिले आणि त्याबद्दल आम्ही संपूर्ण वारकरी आणि आम्ही सर्व तुमचे मनातून आभार मानतो. कारण जे साहेबाने म्हटलं की मौजेत या हौशेत, पण पंढरपूरला पोचणं म्हणजे विठ्ठलाचं बोलवणं येणं, नाही तर तुम्ही तिकडे पोचत नाही, ती मौजेत असू दे नाही तर हौशेत असू दे. आणि हजारो वर्ष चालणारी दिंडी आणि आम्ही 16 वर्सां हांगाच्यान वता आणि तातूंत आमचो एक किरिस्तांव भाव आसा, हे दाखोवन दिता की देवा विठ्ठलांनी दाखोवन दिला की हिंदू मुस्लीम किरिस्तांव आमी एकवट जावन फुडें वचपाक जाय. जात धर्म धरनासतना देवा रुक्मिणी माऊलीचे सारकी सेवा करत जाल्यार देव तुमकां खंयूय पावता. एक सुंदर बरी गजाल दिसली की हांगा आयले आमी, आतां हांव म्हणटा मेडिकल फिल्डाचो, आनी तुमकां पळोवन म्हाका खूब बरें दिसलें की तुमी ज्या तरेन शंख वाजयताले आयच्या स्टेजीचेर, हे सुद्दां देवाक एक तरेचें व्हायब्रेशन, कारण लंग्स ज्याचे खंय स्ट्रॉंग आसता आनी काळीज जाचे स्ट्रॉंग आसता तोच ते शंख वाजोवंक शकता. आजकाल ह्या पॉल्युशनान, आजकाल लोकांच्या वायट हातून मार्गदर्शनान तितले लंग्स हे कोणाचे स्ट्रॉंग ना. तो हेजी कला तुमी जर फुडें घेवन वता जाल्यार हांव शंख वाजोवपाचो वर्कशॉप आनी आमच्या हिंदू धर्माक बळकट करपाचो वर्कशॉप हांव तुमच्या अंडर घेवंक सोदता. कारण म्हाका दिसता जो मनीस शंख वाजोवंक शकता तो देवा विष्णुकूय पावता, एक कृष्णाचे अवतारूय मेळटा, देवाचे आमकां आशिर्वाद, आनी आमची लंग्साची कॅपेसिटी इतली स्ट्रॉंग जाता की हार्ट अटॅक थंय कमी जाता. सो ह्या गजालीचेर हांव घेवन भोंवता तेन्ना एक गजाल सांगता की विटेर आसलेलो विठ्ठल तो फक्त विटेर रावलो, पण आमचें जग हालिलें. आमी फक्त स्वप्नां चिंततात ते मोठे मोठे बंगले बांदपाची, मोठी मोठी घरां बांदपाची, पण म्हाका दिसता आमकां गरज आसा ते बऱ्या हॉस्पिटलाची, बऱ्या मार्गदर्शनाची, बऱ्या आरोग्याची आनी बऱ्या मनीसपणाची. आनी ही मनीसपण म्हाका दिसता जे कोण वारकरी हांगाच्यान चलत वतात आनी सगळ्यांत बेगीन पावतात तांच्या मायेन, तांच्या आशिर्वादान म्हाका दिसता आमचें सगळ्यांचें बरें जातलें ते पूर्ण खात्री म्हाका. आनी 6 फंक्शनां आसा, हांव परत एकदां जेन्ना हांगा भितर सरलो आनी देवाक पांया पडले आनी एक गजाल हांगा वास बरो आयलो, म्हणजे जेवण म्हाका दिसता महाप्रसाद पावरफूल चालू आहा भायर, रुचीक सारको वास आयलो. अशेंच म्हाका दिसता आमी सगळ्यांनी एकवट रावन हांसत खेळत रावपाचें.
परत एकदा माझे लिडर दीपक भाईन म्हाका तीनदा फोन केलो, पाव आं, कितली फंक्शनां आसूं तूं हांगा पावपाक जाय म्हणून. सो हे दीपक भाईचे प्रेम हेजेर दिसून येता. आनी परत एकदा हांव भाई तुमकां मनांतल्यान नमस्कार करता, कारण तुमी म्हाका फोन केलो, म्हाका आपयलो, म्हाका हांगा म्हजे हौशी हांवें हांगा रावप न्ही, कित्याक तुमचे सारके सगळे लोक कश्ट करून गेल्या आनी सगळे आयल्या तरी म्हाका जो तुमी सत्काराचो मान दिला, हांव तुमकां परत एकदा नमस्कार करता आणि आपल्याला पण मनातून नमस्कार, कारण तुम्ही जी सेवा आमच्या लोकांसाठी करतायत, कधीही 24 तास काही पाहिजे असेल या आमच्याकडून जी सेवा असेल, जी मला माहिती आहे माझे लिडर श्री माधवराव धोरीकर ट्रस्ट आणि भाटेकर चॅरिटेबल ट्रस्ट सदोच तुमच्या पाठीशी उभा राहील हे मी तुम्हाला उत्तर देतो. आणि आपल्याकडून जे काय चांगलं घडेल त्या घडण्यासाठी आम्ही सदाच तुमच्या पाठीशी राहू. ते मला जे तुम्ही म्हटलं ते पुंडलिक वरदे मला खूपच आवडलं, त्यांनी सुरुवात केली तेव्हा तो जाण्यापूर्वी आणि माझ्या समाप्तीपूर्वी मी ती एक म्हणून करते, पुंडलिक वरदे नमस्कार, thank you.
या वारकरी मंडळींचा यथोचित सत्कार करण्यासाठी आयोजित केलेला आहे. माशेल हा एक छोटासा बरगावातला वाडा आणि इथून ही वारी 15 वर्षापूर्वी सुरू झाली आणि आजही जवळजवळ 350 किलोमीटरचा सह्याद्री घाट मार्गातला प्रवास अथकपणे पार करून तुम्ही पंढरपूरला जातात आणि चंद्रभागेच्या तीरी वसलेल्या त्या सावळ्या परब्रह्माचं दर्शन घेतात. पंढरपूर हे महाराष्ट्र आणि कर्नाटक या सीमेवर वसलेलं तीर्थक्षेत्र आहे. आज तो महाराष्ट्रामध्ये एक लोकदेव म्हणून नावारूपाला आलेला आहे, परंतु पंढरपूरच्या पांडुरंगाचा खरा इतिहास जो आहे तो सुरू होतो आंध्र प्रदेशमधून. तेलंगण किंवा तेलुगू प्रदेश जो आहे आंध्र प्रदेश, तिथं पहिलं विठ्ठलाचं मंदिर होतं आणि तिथून हा विठ्ठल जो आहे तो खरं म्हणजे त्याचा उल्लेख जो आहे तो कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू तेणी मज लावी याला वेळू अशा पद्धतीने केला जातो. आणि जेव्हा यवनी सत्ताधीशाने पंढरपूरवरती हल्ला केला त्यावेळेला हा श्री विठ्ठल जो आहे तो विजयनगर साम्राज्याच्या कालखंडामध्ये कृष्णदेव राय या सम्राटाने हम्पीला नेला, तुंगभद्रेच्या काठी असं मानलं जातं. आणि जगातलं एक सुंदर मंदिर हम्पी येथे जर आपण बघितलं तर आपल्याला कळेल की आपली भारतीय संस्कृती किती महान आहे. आणि श्री विठ्ठल मंदिर हम्पीला जाऊन जर बघितलं तर आपल्याला कल्पना येईल की हे मंदिर नाही, हे एक चैतन्याचं धाम आहे. आणि त्यासाठी नंतर इथून हा श्री विठ्ठल पुन्हा एकनाथ महाराजांच्या आजोबासाठी पंढरपूरला आला आणि आज पंढरपूर हे भूवैकुंठ म्हणून नावारूपाला आलेलं आहे. पंढरपूर आणि गोवा यात जवळजवळ 350 किलोमीटरपेक्षा जादा अंतर असलं तरी काणकोणपासून, कारवारपासून लोक जे आहेत ती मोठ्या भक्तीने, ओढीने पंढरपूरला जातात. काय एवढं आकर्षण आहे? पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, लागल या असं, असं आपल्या संतांनी म्हटलेलं आहे. किंवा संत नामदेव महाराज यांनी एका अभंगात म्हटलेलं आहे की नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. म्हणजे कीर्तन या माध्यमाचा प्रबोधनासाठी उपयोग करून संतांनी ही भगवत भक्तीची जी परंपरा आहे ती चालू ठेवलेली आहे. आजही केवळ महाराष्ट्रातून नव्हे तर कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू इतकंच कशाला, सौराष्ट्रावरून लोक जे आहेत गुजरातातल्या सौराष्ट्रावरून या वारीला येतात. वारीची परंपरा कधी सुरू झाली हे निश्चितपणे सांगता येत नाही. आपल्याकडे असं मानलं जातं की ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस, परंतु संत ज्ञानेश्वर माऊलींचे पिता जे आहेत विठ्ठल पंत हे वारीला जायचे आणि त्यामुळे याचा प्रारंभ जो आहे वारीचा तो ज्ञानदेव महाराजांनी केलं असं आपण म्हणू शकत नाही. खरं म्हणजे विठ्ठलाच्या पूजनाची परंपरा जी आहे ती इसवी सनाच्या 6व्या शतकामध्ये जाते. आणि विठ्ठल हे जे नाव आहे ते खरं म्हणजे विठ्ठलाचा परमभक्त बेंगी राजा जो भगवंताचं विष्णूचं भजन पूजन करायचा, त्या राजाचं नाव विष्णुवर्धन आणि या विष्णुवर्धनचं नाव जे आहे तेलुगू भाषेमध्ये विठ्ठल झालं आणि त्याच्यावरून विठू विठ्ठल ही परंपरा जी आहे आपल्याला पाहायला मिळते.